नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललेलो उमदीला. तर आम्ही आश्रमशाळेवर होतो. हे बघा, इंग्लिश मीडियम शाळा. आणि मी आणि मामाचा मुलगा चाललेलो उमदीला, असं काम होतं म्हणून. तर अ, डाव्या साईडला बघा कन्नड शाळा आहे, आश्रमशाळेतील उमदी. परत आम्ही आलो उमदीत. मग अ, अरे पुढनं टेम्पो आला बाबा, चढवतं काय म्हणलं वरती. मी आणि मामाचा मुलगा लय घाबरलेलो. परत म्हणलं मी गाडी चालवायला बसलेलो, मग तसंच पुढं गेलो. मग आम्हाला घ्यायची होती जिलेबी. मग बघितलो कोणत्या बेकरीमध्ये जिलेबी चांगली मिळेल. तर बघतो तर पुढं बेंगलोर बेकरी दिसली. मग गाडी काय साईडला घेतली. मग आम्हाला मुलगा म्हणला इथंच घेऊया आता जिलेबी. चालते मग चल म्हणलो. तर गेलो बेकरीमध्ये. मग काकांना विचारलो, कसं किलो आहे काका जिलेबी? काका म्हणले एकशे दहा रुपये. त्यांना म्हणा त्यांना म्हणलं जरा बघा द्या जमवून, टेस्ट वगैरे कसं आहे म्हटलं. त्याने म्हणले बघा की तुम्ही एखादा आकडा खाऊन. मग घेतलो एक आकडा. मग परत मी आणि मामाच्या मुलगानं थोडं थोडंसं घेतलो. तर बघतो काय, हे एक नंबर जिलेबी होती आणि एकदम कडक. मग काकांना म्हणलं द्या दोन किलो. मग काकांनी दिली दोन किलो पॅक.